पंचेचाळीस पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद, पंचेचाळीस त्रिक एकशे पस्तीस, पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी, पंचेचाळीस पाच दोनशे पंचवीस, पंचेचाळीस सक्कर दोनशे सत्तर, पंचेचाळीस सत्ते तीनशे पंधरा, पंचेचाळीस आठे तीनशे साठ, पंचेचाळीस नव्वे चारशे पाच, पंचेचाळीस दहा चारशे पन्नास.
हा. आणि सांगा कुठला, सांगा कुठला पण दुसरा. त्र्याऐंशीच सांग,
त्र्याऐंशी के त्र्याऐंशी, त्र्याऐंशी दोन्ही एकशे सहासष्ट, त्र्याऐंशी त्रिक दोनशे एकोणपन्नास, त्र्याऐंशी चौक तीनशे बत्तीस, त्र्याऐंशी पाच चारशे पंधरा, त्र्याऐंशी सत्तर चारशे अठ्ठ्याण्णव, त्र्याऐंशी सत्ते पाचशे एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी आठे सहाशे चौसष्ट, त्र्याऐंशी नव्वे सातशे सत्तेचाळीस, त्र्याऐंशी दहा आठशे तीस.
सांगा कुठला दुसरा, सांगा कुठला
किती शाळा किती झाली? शाळा शाळा किती झाली?
दुसरा, सांगा कुठला.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर एके पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, पंच्याहत्तर त्रिक सव्वा दोनशे, पंच्याहत्तर चौक तीनशे, पंच्याहत्तर पाच पावणे चारशे, पंच्याहत्तर सत्तर साडेचारशे, पंच्याहत्तर सत्ते सव्वा पाचशे, पंच्याहत्तर आठे सहाशे, पंच्याहत्तर नव्वे पावणे सातशे, पंच्याहत्तर दहा साडेसातशे.
एकोणनव्वदचा.
एकोणनव्वद एक एकोणनव्वद, एकोणनव्वद दोन्ही एकशे अठ्ठ्याहत्तर, एकोणनव्वद त्रिक दोनशे सदुसष्ट, एकोणनव्वद चौक तीनशे छप्पन, एकोणनव्वद पाच चारशे पंचेचाळीस, एकोणनव्वद सक्क पाचशे चौतीस, एकोणनव्वद सत्ते सहाशे तेवीस, एकोणनव्वद आठे सातशे बारा, एकोणनव्वद नव्वे आठशे एक, एकोणनव्वद दहा आठशे नव्वद.
एकदम सांगा आता.
थांब थांब, प्रश्न ए, प्रश्न ए प्रश्न विचारा प्रश्न.
पाचशेपर्यंत संख्या सांग की. हा
थांबा.
हिशोब सांगू.
हा हो का.
एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार, चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सोळा बत्तीस, बत्तीस आणि बत्तीस चौसष्ट, चौसष्ट आणि चौसष्ट एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस आणि एकशे अठ्ठावीस दोनशे छप्पन, दोनशे छप्पन, दोनशे छप्पन पाचशे बारा, पाचशे बारा आणि पाचशे बारा एक हजार चोवीस, एक हजार चोवीस आणि एक हजार चोवीस दोन हजार अठ्ठेचाळीस, दोन हजार अठ्ठेचाळीस आणि दोन हजार अठ्ठेचाळीस चार हजार शहाण्णव, चार हजार शहाण्णव, चार हजार शहाण्णव आठ हजार एकशे ब्याण्णव, आठ हजार एकशे ब्याण्णव आणि आठ हजार एकशे ब्याण्णव सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी, सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, बत्तीस हजार सातशे अडुसष्ट बत्तीस हजार सातशे अडुसष्ट पासष्ट हजार पाचशे छत्तीस, पासष्ट हजार पाचशे छत्तीस आणि पासष्ट हजार पाचशे छत्तीस एक लक्ष एकतीस हजार बहात्तर, एक लक्ष एकतीस हजार बहात्तर आणि एक लक्ष एकतीस हजार बहात्तर दोन लक्ष बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस, दोन लक्ष बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस आणि दोन लक्ष बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस पाच लक्ष चोवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, दहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर, दहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर आणि दहा लक्ष अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर वीस लक्ष सत्तावीस लक्ष सत्त्याण्णव हजार एकशे बावन्न, एक्केचाळीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे चार, एक्केचाळीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे चार आणि एक्केचाळीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे चार त्र्याऐंशी लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार चार.
थांब थांब, आदर प्रश्न विचार. किती शाळा? थांब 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 थांब.
ती पण सांगू दिलंय.
हा, सांग सांग.
एकशे एकोणनव्वद आणि एकशे एकोणनव्वद तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे अठ्ठ्याहत्तर आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर सातशे छप्पन, सातशे छप्पन सातशे छप्पन एक एक हजार पाचशे बारा, एक हजार पाचशे बारा आणि एक हजार पाचशे बारा तीन हजार चोवीस, तीन हजार चोवीस आणि तीन हजार चोवीस सहा हजार अठ्ठेचाळीस, सहा हजार अठ्ठेचाळीस आणि सहा हजार अठ्ठेचाळीस बारा हजार शहाण्णव, बारा हजार शहाण्णव बारा हजार शहाण्णव चोवीस हजार एकशे ब्याण्णव, चोवीस हजार एकशे ब्याण्णव चोवीस हजार एकशे ब्याण्णव अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी, अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी आणि अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी शहाण्णव हजार सातशे अडुसष्ट, शहाण्णव हजार सातशे अडुसष्ट आणि शहाण्णव हजार सातशे अडुसष्ट एक लक्ष त्र्याण्णव हजार पाचशे छत्तीस, एक लक्ष त्र्याण्णव हजार पाचशे छत्तीस आणि एक लक्ष त्र्याण्णव हजार पाचशे छत्तीस तीन लक्ष सत्याऐंशी हजार बहात्तर, तीन लक्ष सत्याऐंशी हजार बहात्तर आणि तीन लक्ष सत्याऐंशी हजार बहात्तर सतरा सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे चव्वेचाळीस, सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे चव्वेचाळीस आणि सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे चव्वेचाळीस पंधरा लक्ष अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, पंधरा लक्ष अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पंधरा लक्ष अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी तीस लक्ष शहाण्णव हजार पाचशे शहात्तर, तीस लक्ष शहाण्णव हजार पाचशे शहात्तर आणि तीस लक्ष शहाण्णव हजार पाचशे शहात्तर एकसष्ट लक्ष त्र्याण्णव हजार एकशे बावन्न.
हे थांबा थांबा, ए शांत राहा.
नाव काय तुमचं?
तुमचं नाव?
सुमन पांडुरंग जाधव.
सुमन पांडुरंग जाधव.
कितवी शिकलाय?
सहावी झाले.
जुनी. तुम्ही आकडा म्हणजे ते पाठ केलतंय का ध्यानात ठेवत?
ही आमची शेजारी एक ती मंडळातून शाळा शिकवलं, ती बामणात होतं जात होतं, तर अंकल पीठ पाहून पाहून लिहिलेलं असते की नाही, ती म्हणलं प पस्तीचा पार आहे बघा हिच्यावर काका.
हा. हा. हा.
तर तू म्हटलं मग छत्तीसा म्हण की सडतीचा म्हण, म्हणजे बघ तोंडी पाटके झाले मला मला तसं ते सगळं सत्तर पाचशे एकतीस पासून येते तसं गुन्हा काही केलं नाही काय नाही, मला मग तोंडी पाठ झाले.
होय. कधीपासून तुम्हाला येत?
कुठलं हे आता टीव्हीवर दाखवत होते ना, इकडे त्यांचं कॅल्क्युलेटर चालू होतं आणि हिचा पाडा.